राष्ट्रीय व्हायरल हिपॅटायटीस नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जनजागृती रॅली संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरातील जुने सिव्हिल या ठिकाणी राष्ट्रीय व्हायरल हिपॅटायटीस नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा रुग्णालय धुळे येथून माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीचा मार्ग धुळे जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, कमलाबाई शाळा, किमाई क्लब, संतोषी माता मंदिर येथून मार्गस्थ होऊन पुन्हा जिल्हा रुग्णालय धुळे या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. तर यावेळी डॉक्टर दत्ता देवगावकर यांनी सांगितले की जिल्हा व स्त्री रुग्णालय धुळे, उपजिल्हा रुग्णालय व ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी बावीस जुलै दोन हजार चोवीस ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पंधरवडा राबविण्यात येणार असून यामध्ये आजाराची तपासणी, उपचार मोफत होणार आहेत. तर जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर देगावकर यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर कार्यक्रमात निवासी वैद्यकीय अधिकारी विवेक जाधव, बाह्य रुग्ण विभाग परिसेविका श्रीमती प्रतिभा गोडके, श्री राजीव भामरे, औषध निर्माण अधिकारी पंडित देवरे, अरविंद देसाई, पाठ्यनिर्देशिका श्रीमती अनिता बनाते, सोनिया रोकडे व परिचारिका प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले होते.
हा सर, बोला.
आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी आपण जागतिक हिपॅटायटिस दिन साजरा करत आहोत. दिनांक बावीस जुलै ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत आपण पंधरवडा साजरा करत आहोत. या कालावधीत आपण जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय या सर्व स्तरावर या कालावधीत सर्व रुग्णांची आपण तपासणी हिपॅटायटिसबाबत करणार आहोत. तसेच सर्वांचं ज्यांना ज्यांना गरज आहे किंवा ज्यांनी ज्यांनी सांगितलं त्या पद्धतीने त्यांचं आपण हिपॅटायटिसचं लसीकरण पण करणार आहोत. तसेच या कालावधीत या आजाराविषयी जनजागृती करण्यासाठी हे आपण आज रॅली रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच या रॅलीचा अजून एक उद्देश आहे की हिपॅटायटिसचा प्रसार कसा आपण रोखू शकतो हे सर्वसामान्य जनतेला कळावं, याकरिता आपण ही नर्सिंग आमच्या नर्सिंगच्या मुलींची एक आपण रॅली काढत आहोत.